Hi friend, Sachin Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मेथी पराठा. methi paratha बनवण्यासाठी आपण साहित्य पाहून घेणार आहे. एक मेथीची गड्डी बारीक चिरून घेतलेली आहे. गव्हाचं पीठ चाळून 3 वाट्या घेतलेलं आहे. 1 वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे लाटी मळण्यासाठी. मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे सोलून, 1 चमच जिरे घेतलेले आहे, 1 चमच मोहरी घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 2 चमचे तीळ घेतलेले आहे. चला आपण आता मिक्स करून घ्यायचं मेथी आणि गव्हाचं पीठ. आता आपण गव्हाचं पीठ एका परातीमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यावरती बारीक चिरलेली मेथी टाकून घ्यायची आहे. अशी जास्त बारीक चिरायची नाही, नाहीतर जास्त बारीक चिरले तर कडवटपणा येतो आपल्या पराठ्याला. थोडी नॉर्मल अशी चिरून घ्यायची, हाताने तुम्ही तोडू शकता, पण मी चाकूच्या साहाय्याने बारीक केलेली आहे. आता आपण ह्याच्यात आहे ना मिरची, लसूण वगैरे सगळं मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. लसूणही टाकायचं, तुम्ही आलंसुद्धा वापरू शकता, मी यात आलं नाही वापरणार. आपण मिरचीचा एक खरडा बनवून घेतलेला आहे, लसूण आणि मिरची ठेचाही म्हणू शकता तुम्ही याला. आता सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठही मिक्स करायचं आहे याच्यात, जिरे टाकून घ्यायचे आहे, मोहरी टाकून घ्यायची आहे, तीळ टाकून घ्यायचं आहे, धना पावडर, मीठ आणि हळद मिक्स करून घ्यायची याच्यात. आता आपण हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही मळायचं, समप्रमाणात मळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता ह्याचे लाट्या करून आपण लाटून घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावण्यासाठी घेतलेलं आहे वरती.
आता आपण ही लाटी लाटून घ्यायची आहे. याच्यावरती तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आपला असा मस्तपैकी पराठा लाटून झालेला आहे. आता आपण पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. पॅनमध्ये टाकलेला आहे आपला पराठा. आता आपण पलटी करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याला तेल लावून घ्यायचं वरती. आता मस्त कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला. बघा किती मस्त झाला आहे पराठे. बघा आपण दुसराही पराठा टाकून घेतलेला आहे पॅनमध्ये. पलटी करून घेतला आहे आपण. याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आता मस्तपैकी आपला पराठा भाजलेला आहे. आता आपण परत पराठ्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर आपण राहिलेल्या पिठाचे पराठे सगळे करून घेऊया.
अशा प्रकारे आपला मेथी पराठा रेडी झालेला आहे. त्याच्याबरोबर लोणचं घ्यायचं आहे खाण्यासाठी, किंवा तुम्ही दही वापरू शकता किंवा मिरचीचा ठेचा वगैरे घेऊ शकता, तिळाची चटणीही घेऊ शकता. आपण लोणचं घेतलेलं आहे. बघा किती मस्त छान झालेलं आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून खा मेथी पराठा. प्लीज माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.